नमस्कार, माझं नाव सकू रवींद्र राय, घोटगाव गोठणपाड्यामध्ये, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे अशा ठिकाणी मी राहतो. मला गेले एक वर्षापासून, म्हणजे वर्ष झाला मला, तिथून मला या दुखणा हळूहळू हळूहळू दुखत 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 तो वाढत चालला, वाढता वाढता गाठ पण मोठी होत चालली. नंतर मला मी विचारू कोणाला, अशा गाठी मी म्हणजे लपवत होतो, पण मी आज विचारू कोणाला, सांगू कोणाला. मग मी ती मनीषा ताईंची भेट घेतली. मनीषा ताईंची भेट घेतली ना, मनीषाने मग मला असा असा सल्ला दिला का झरपोलीला जा, आपल्या दादांचा दवाखाना आहे, तिथं फुकट ऑपरेशन होते. मी त्यांचा सल्ला घेऊनच मी तिथपर्यंत गेले. माझं ऑपरेशन तिथं फुकटमध्ये झालेलं आहे, एक नऊ पैसे घेताना फुकट झाले, गोळ्या पण फुकट दिल्या, जाण्याचा फक्त माझा खर्च तेवढा केला. तर तिथून मी आजपर्यंत व्यवस्थित आता व्यवस्थित खातो पितो. आता हे ऑपरेशनाला मला 2 महिने झालेत, आज ठाय ठीक आहे, काम पण करतो आता ते हाताने, काही त्रास होत नाही मला. दादांचं म्हणजे खूपच आभार मानतो. असं दादा या जगात पण भेटणार नाही पोरांनो. असा म्हणजे मला तर असा कोणती जर असली अशी बाया असली, पुरुष असलं तर मीच पण त्यांना सांगेन का इकडे तिकडे हिंडण्यापेक्षा दादांचे तिथं जा, फुकट ऑपरेशन होत्यात. एवढा पैसा घाला आपल्या गरिबाको कुठं आहे? हां, आज गरिबाचा जर नेता जर तिथं बसत असेल तर चांगला करत असला तर तिथंच जाणार ना माणूस. दादांचे दवाखान्यात जाऊन माझा फुकट ऑपरेशन केला, दादाला मग धन्यवाद देतो ना. माझा असा जर कुठं जर असला तर तरी मी सांगेन कोणाला तरी का दादांच्या दवाखान्यात जा, फुकट ऑपरेशन होत्या. नमस्कार दादा.